राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मोदीच्या शब्दात वजन नाही, कॉंग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी. सोने 23,000 रुपयांच्या खाली जाण्याची शक्यता. किनवट तालुक्यातील बोधडी येथे वन कर्मचाऱ्यांच्या पथकाला ठार मारण्याची धमकी देऊन 31 कट साईज सागवानी नग खाली फेकून देऊन आरोपी फरार. याकुब मेननकडून फाशीच्या वॉरंटला सर्वोच्च न्यायालयात आव्हान. कोल्हापूरच्या अंबाबाई मूर्तीवरील वज्रलेप रखडला, वज्रलेप अधार्मिक, हिंदू जनजागृती समितीचा आक्षेप. आता बातमीपत्र विस्ताराने. ललित मोदी मदत प्रकरण आणि व्यापम घोटाळ्यावरून केंद्र सरकारवर निशाणा साधताना कॉंग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना शब्द विचारपूर्वक वापरण्याचा, शब्दात वजन आणण्याचा खोचक सल्ला दिला आहे. मोदी हवेत बोलतात, मनात येईल ते बोलून टाकतात, त्यामुळेच त्यांच्यावरचा जनतेचा विश्वास हळूहळू उडत चाललाय, अशी टिप्पणीही राहुल गांधी यांनी केली आहे. गेले अनेक महिने देशातील राजकारणात ललित मोदी प्रकरण आणि व्यापम घोटाळ्यावरून आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या सुरू आहेत. याच मुद्द्यावरून पावसाळी अधिवेशनातही विरोधकांनी सरकारला लक्ष्य केलं आहे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या दोन्ही विषयावर मौन बाळगले. सुषमा स्वराज, वसुंधरा राजे, शिवराज सिंग चौहान हे शिलेदार आरोपीच्या पिंजऱ्यात असतानाही त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यांच्या या मौनावर, निष्क्रियतेवर विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. त्यावरूनच राहुल गांधींनी आज त्यांच्यावर तोंडसुख घेतलं आहे. न खाऊंगा न खाने दूंगा अशी गर्जना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली होती, पण त्यांच्या शब्दात वजन नाही. ते हवेत बोलतात, विचार करून गांभीर्याने बोलण्याऐवजी मनाला येईल ते बोलतात. पण ललित मोदी प्रकरण, व्यापम घोटाळ्यावर ते एक शब्दही बोलले नाहीत. कारवाई तर पुढची गोष्ट आहे, पण आधी तुमची भूमिका स्पष्ट करा, असा हल्ला राहुल गांधी यांनी चढवला. सुषमा स्वराज तुमच्या सरकारमध्ये मंत्री आहेत. व्यापम घोटाळ्याप्रकरणी 40 जणांचा गूढ मृत्यू झालाय, पण मोदी मूग गिळून गप्प आहेत असं त्यांनी सुनावलं. अर्थात त्यांचं हे मौन आपल्यासाठी फायद्याचंच आहे, पण अशा माणसावर विश्वास दाखवल्याबद्दल देशातील जनता दुखी आहे, असंही त्यांनी नमूद केलं. तसेच सोनिया गांधी यांनी सरकार विरोधकांचा आवाज दाबतंय असं म्हटलं आहे. लोकसभा आणि राज्यसभा या सरकारी वाहिन्यावर विरोधकांचा विरोध जाणीवपूर्वक दाखवला जात नसल्याचा आरोप कॉंग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी केला आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून विरोधक आक्रमक आहेत. लोकसभा आणि राज्यसभेत अध्यक्षासमोरील मोकळ्या जागेत बसून आम्ही घोषणाबाजी करतोय, पण त्याची दृश्यच सरकार दाखवत नाही. हे आंदोलन दडपण्याचाच प्रयत्न असल्याचा संताप त्यांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत बाजारात सोन्याचे भाव उतरण्याचा सिलसिला चालूच आहे. आगामी काही दिवसांमध्ये सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा भाव 23,000 रुपयांच्या खाली जाण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोन्याच्या भावाने गेल्या 5 वर्षातील निचांकी स्तर गाठला आहे. बुधवारी दिल्लीतील सराफा बाजारात सोने प्रति 10 ग्राम 300 रुपयांनी स्वस्त होऊन 25,250 रुपयावर बंद झाले आहे. गोल्डमन सॅक्सनुसार सोन्याच्या भावात सलग 10व्या दिवशी घट दिसून आली असून 1996 नंतर प्रथमच सोन्याचे भाव उतरले आहेत. 9 जुलैपासून सोन्याचे भाव 6.1% घटले आहेत. गोल्डमनच्या मते प्रति औंस सोन्याचा भाव $1,000 पर्यंत खाली येऊ शकतो. चीन आणि भारतातून होणारी सोन्याची मागणी घटली आहे, तर अमेरिकेत लवकरच व्याजदरामध्ये घट होण्याच्या शक्यतेने सोन्याच्या किमतीवर दबाव वाढत आहे. तज्ज्ञांच्या मते आगामी काही दिवसांमध्ये सोन्याच्या किमतीत घट होण्याची दाट शक्यता आहे. देशांतर्गत बाजारात बुधवारी 22 जुलै रोजी सलग चौथ्या दिवशी सोने पडले. गेल्या 4 दिवसांमध्ये सोने 1,000 रुपयांनी स्वस्त झाले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या प्रति औंस भागात $10ची घट झाली आहे. किनवट येथे वन कर्मचाऱ्यांच्या पथकाला ठार मारण्याची धमकी देऊन ट्रॅक्टरमधून चोरून नेत असलेले 21 कट साईज सागवानी नग खाली फेकून देऊन ट्रॅक्टर घेऊन जाण्यास संशयित आरोपी यशस्वी झाला आहे. झालेल्या प्रकारामुळे वन कर्मचारी हे भयभीत झाले आहेत. ही घटना सोमवारी सकाळी 7 वाजता बोधडी वन परिक्षेत्राच्या बीटमध्ये घडली. याबाबत वन विभागाकडून मिळालेली माहिती अशी की वन परिक्षेत्र बोधडीच्या थारा बीटमध्ये सोमवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास एका ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टर क्रमांक MH 26 V 9374 अवैध विनापासी विनासंतकी सागवान लाकडाचे 31 कट साईज अवले नग चोरून नेत असताना वन कर्मचाऱ्यांच्या पथकाला आढळले. यावेळी वन कर्मचाऱ्यांनी सदरील ट्रॅक्टर जप्त करून ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी वन कर्मचाऱ्यांना ठार मारण्याची धमकी दिली. तसेच ट्रॅक्टरमधील 31 कट साईज सागवानी नग खाली फेकून देऊन ट्रॅक्टर घेऊन गेले. या प्रकरणी थारा येथील वनपाल RN Sonkamble यांनी भारतीय वन अधिनियमच्या विविध कलमाखाली आरोपी सुरेश महादू मेटकर वय वर्ष 29, ट्रॅक्टर चालक व इतर 5 तसेच दिनकर भाऊराव डोंगरे वय वर्ष 48 राहणार बोधडी यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. या प्रकरणातील माल कर्मचाऱ्यांनी जप्त केला आहे, परंतु आरोपी मात्र अद्याप फरार झालेले आहेत. दरम्यान आरोपी पकडण्यासाठी सहकार्य करावे असा अर्ज वनरक्षक SB Dasarwad यांनी किनवट येथील पोलीस स्टेशनला दिला आहे. अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मुंबईतील 1993च्या साखळी बॉम्बस्फोटातील दोषी याकूब मेननने गुरुवारी त्याच्याविरुद्ध काढण्यात आलेल्या फाशीच्या वॉरंटला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. टाडा न्यायालयाकडून काढण्यात आलेले हे वॉरंट वैध नसल्याचे कारण देत याकूबने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यामुळे येत्या 30 जुलै रोजी याकूबला देण्यात येणाऱ्या फाशीच्या शिक्षेची तारीख पुढे ढकलली जाऊ शकते. सर्वोच्च न्यायालयात आपण दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेचा निकाल येण्याआधीच टाडा न्यायालयाकडून माझ्याविरुद्ध फाशीचे वॉरंट जारी करण्यात आले. ही गोष्ट सर्वोच्च न्यायालयाच्या नियमांना धरून नाही. दोषी व्यक्तीसमोरील सर्व कायदेशीर मार्ग संपल्यानंतरच फाशीचे वॉरंट जारी करण्यात येते. त्यामुळे माझ्याविरुद्ध काढण्यात आलेले वॉरंट वैध नसल्याचा दावा याकूब मेननने याचिकेमध्ये केला आहे. यापूर्वी 21 जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयाने फाशीच्या शिक्षेविरोधातील याकूबची दुरुस्ती याचिका फेटाळली होती. मात्र टाडा न्यायालयाने एप्रिल महिन्यातच याकूबचे फाशीचे वॉरंट जाहीर केले होते. फाशीचे वॉरंट जारी केले होते. दरम्यान या याचिकेमुळे याकूबच्या फाशीची प्रक्रिया आणखी किती काळ लांबणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. हिंदू जनजागृती समितीच्या आक्षेपामुळे करवीर निवासिनी अंबाबाईच्या मूर्तीवरील वज्रलेपाची प्रक्रिया रखडली आहे. अंबाबाईच्या मूर्तीवर करण्यात येणारी रासायनिक संवर्धन प्रक्रिया अधार्मिक असल्याचे सांगत हिंदू जनजागृती समितीने त्याला विरोध केला आहे. त्यामुळे पुरातत्व खात्याचे अधिकारी या प्रक्रियेसाठी बुधवारी आलेच नाहीत. मात्र मूर्तीवरील धार्मिक विधी थांबविणे शक्य नसल्याने ते सुरूच ठेवण्याचा निर्णय श्रीपूजकांनी घेतल्यामुळे हा मुद्दा संवेदनशील बनला आहे. करवीर निवासिनी अंबाबाईच्या मूर्तीवर तब्बल 22 वर्षाच्या न्यायालयीन लढ्यानंतर रासायनिक संवर्धन प्रक्रिया करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही प्रक्रिया सुरू करण्यापूर्वीच धार्मिक विधी बुधवारी सकाळपासून सुरू झाले. मात्र हिंदू जनजागृती समितीने विरोध केला. दुसरीकडे हा विषय धार्मिकदृष्ट्या संवेदनशील असल्याने आम्ही ही प्रक्रिया करण्यासाठी येऊ शकत नसल्याचे पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांनी सायंकाळी श्रीपूजक मंडळाला दूरध्वनीवरून कळवले. त्यामुळे हा वाद आता नव्याने सुरू झाला आहे. हिंदू जनजागृती समितीचे मधुकर नाझरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय पुरातत्व खात्याला विरोधाचे पत्र पाठविले आहे. पत्रात म्हटले आहे की अंबाबाईच्या मूर्तीवर 1955 मध्ये वज्रलेप झाला आहे. त्यानंतरही मूर्तीची सातत्याने झीज झाली. शिवाय मूर्ती भंग पावली आहे. तिच्यावर रासायनिक संवर्धन प्रक्रिया केली तर मूर्तीमधील सत्वतेज लुप्त होईल. त्यामुळे पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांनी ही प्रक्रिया करू नये. सध्या असलेल्या मूर्तीच्या जागी नवीन मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात यावी. भाजपचे अध्यक्ष अमित शहा यांच्यामुळे हा विषय पुढे मार्गी लागला होता. त्यामुळे या सर्व प्रकाराची माहिती त्यांना मेलद्वारे पाठवून या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केल्याचेही श्रीपूजकांनी सांगितले आहे. हिंदू जनजागृती समितीचे मधुकर नाझरे यांनी पाठविल्या या पत्रामुळे केंद्रीय पुरातत्व खात्याच्या मुख्य अधिकाऱ्यांनी रासायनिक संवर्धनासाठी कोल्हापुरात येणारे अधिकारी MK Singh यांच्यासह सर्व सहकाऱ्यांना दूरध्वनीवरून या प्रक्रियेसाठी कोल्हापूरला सध्या तरी जाऊ नका असा आदेश दिला आहे. ही माहिती पुरातत्वाच्या अधिकाऱ्यांनी करवीरवासिनी हक्कदार श्रीपूजक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितली. त्यानंतर श्रीपूजक मंडळातर्फे अजित ठाणेकर, गजानन मुनेश्वर आणि माधव मुनीश्वर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की वैकल्पिक वाद निवारण केंद्रात झालेल्या तडजोडीत न्यायालयाने अंबाबाई मूर्तीवर 30 ऑगस्ट पूर्वी रासायनिक संवर्धन प्रक्रिया केली जावी असा आदेश दिला आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे रासायनिक संवर्धन ही प्रक्रिया अधार्मिक असती तर छत्रपती, शंकराचार्य, धर्माचार्य, शास्त्री, पंडित त्यात सहभागी झाले नसते. विरोध करणाऱ्या व्यक्ती, संस्थांना श्रीपूजक मंडळाने वारंवार चर्चेसाठी आवाहन केले होते, मात्र त्याला प्रतिसाद मिळालेला नाही. आता धार्मिक विधींना सुरुवात झाल्यानंतर हिंदू जनजागृती समितीने खो घातल्याने आता न्यायालयाने दिलेला आदेश पाळायचा की अतिसंवेदनशील झालेल्या या प्रक्रियेत सहभागी व्हायचे अशा दुहेरी कोंडीत अधिकारी सापडले आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. भारताचा महिला हॉकी संघ रिओ ऑलिम्पिक पासून केवळ एक पाऊल दूर. ब्रिटनच्या बर्मिंघम विद्यापीठात आढळले सर्वात जुने कुराणाचे पान. भारताच्या दुहेरीतल्या बॅडमिंटनपटूसाठीही आता प्रशिक्षक नेमण्यात येणार. सतत आक्रमक पवित्रा घेणाऱ्या आणि विविध मार्गाने भारतावर दडपण आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या चीनला इशारा देण्यासाठी भारतीय नौदल करणार शक्ती प्रदर्शन. हवामान अंदाज 27 अंश सेल्सिअस ते 29 अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक 24 जुलै 2015 चे हवामान अंदाज 30 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: बदल हा जीवनाचा स्थायी गुणधर्म आहे. निव्वळ भूतकाळ आणि वर्तमान काळात जो डोके खुपसून बसतो तो उज्ज्वल भविष्याला मुकतो. जयदीप देशमुख, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मोदीच्या शब्दात वजन नाही, कॉंग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी. सोने 23,000 रुपयांच्या खाली जाण्याची शक्यता. किनवट तालुक्यातील बोधडी येथे वन कर्मचाऱ्यांच्या पथकाला ठार मारण्याची धमकी देऊन 31 कट साईज सागवानी नग खाली फेकून देऊन आरोपी फरार. याकुब मेननकडून फाशीच्या वॉरंटला सर्वोच्च न्यायालयात आव्हान. कोल्हापूरच्या अंबाबाई मूर्तीवरील वज्रलेप रखडला, वज्रलेप अधार्मिक, हिंदू जनजागृती समितीचा आक्षेप. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.